हॅलो नमस्कार, मी मीरा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज चुलीवर स्वयंपाक करायचा मूड झाला आहे, बघू आता होतं की नाही, कारण मी करायला घेते आणि गल्लीतले लेकरं ते फुटबॉल खेळायला घेते, तर मला एखाद्या वेळेस भीती वाटते, मग मी कढाईत तेल वगैरे टाकाव नाही बॉल येऊन पडावं त्याच्यात <laughs> सगळं उडावं माझ्या अंगावर, <laughs> त्याच्यामुळं मी करीत नाही, नाही तर मला करायला भरपूर आवडतं चुलीवर. तर आईने काल आहे ना भाजीपाला आणून दिलेला आहे, तर त्यांनी ती पात पाहिली रात्रीपासून, मला म्हणे उद्या पातच कर, ती पात करायची आहे. चला तुम्हाला दाखवते, कापून घेते आणि रेसिपी बनवू आपण मस्त चुलीवर आज. आणि त्याआधी तुम्हाला आरूबाईंनी ट्रायपॉडची काय हालत केली ती पण दाखवते. मी कामात असताना तिने काय केलं, ही जे आता ह्या दोन काड्या तीन काड्यांवरती असं उभं राहत होतं ना, तर ही तिसरी काडी त्याची तोडून घेतली आणि ते म्हणे मी तुला जोडून दिली असती, कशी दिली असती काय माहिती, तिने इथूनच खोडून घेतली. तर मी ते राग राग ते ठेवलं नाही, त्याचं तिसरं फेकून दिलं. आणि आता हे भरणीचं ना झाकण फुटलेलं, त्याच्यात असं ठेवून मग शूटिंग घेत असते मी, नाही तर सहसा तशीच घेते हातात मोबाईल धरून, काही विलाजच नाही आहे त्याला. आणि आमचा पसारा आवराचा पडला ते नारळ, पप्पा रोज एक नारळ घेऊन येते, एक नारळ आणते मला पिण्यासाठी, आणि आरून मी फिफ्टी फिफ्टी पितो ते नारळ. <laughs> चला ते पात कापून घेते आणि बनवते, यालाच कसं तरी फिट करते मग मी, आणि एखाद्या धान्याच्या डब्यात ठेवते ज्यावेळेस ट्रायपॉडनी शूटिंग घ्यायची. ट्रायपॉडनी होतं असं की कम्फर्टेबल राहतं. आता कसं एक हात याला मोबाईलला गुंतून पडतो, तसं होत न नाही ट्रायपॉडसोबत. आपल्याला जिथं लागलं तिथं आपण ठेवू शकतो आणि घेऊ शकत होते मी शूटिंग, पण आता ते तसं झालं बघा. आणि हा थोडा हलक्या क्वालिटीचा पण, म्हणजे फक्त तीनशे सत्तरचं का काय होता हा, तर ह्या इथं पण याला आहे ना असं हे झाले, हे इथं फाकले, हे इथं तुटले, दिसत असेल ना हे बघा. तर ते पण आहे ना मला जास्त असा फिट्ट मोबाईल करता येत नाही याच्यात, पण काम धकायलं नंतर मी एखादा चांगला ट्रायपॉड, तुम्हाला म्हटले ना रिंग लाईटवाला टाईप ट्रायपॉड मला घ्यायचा आहे, कारण आमच्या घरात आहे ना म्हणजे जुनं बांधकाम आहे ना आमचं, तर एवढं ब्राईटनेस येत नाही व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं रिंग लाईटवाला घ्यायचं आहे मला. चला आता याच्यावर मोबाईल फिक्स करते आणि एवढी कांद्याची पात कापून घेते. आईने शेतातून आणलेला वाल आहे, कांद्याची पात, थोडीशी हरभऱ्याची भाजी पण आणली तिने. कांद्याची पातच कट करते आणि तीच बनवते. ते मला काय सांगते, बारीक बारीक कट कर, आता इतक्या दिवसांनी आपण रेसिपी बनवतो, आपल्याला काही सांगायची गरज आहे का ते बारीक कट करायची का कशी कट करायची? हां, जेंट्सला तेवढं एकले असता मधमधात करायचं. आता बाजूला पण माझी मैत्रीण राहती, तिचे पण सासरे नेहमी रेसिपीज सांगत राहते तिला, असं नाही असं करायचं, तसं नाही तसं करायचं. असं वाटतं आपण उठवावं आणि यांनाच बसवावं येऊन की बसा आणि तुम्ही क द्या बाबा भाजी करून आम्हाला, नाही का? एवढी रेसिपी सांगतायच आहे सगळे आम्हाला, तर तुम्हीच करून द्या. असं मूड होतं माझं बी लयदा यांना म्हणायचं. काय करावं, मला म्हणते बारीक काप, आता कशी कापणार आहे बरं मी, सांगा आता गाईस, तुम्हीच सांगा मला. आणि मला मागच्या वेळेस ते म्हणले की मी पण तुझ्या व्हिडिओमध्ये येत जाईन म्हणे. हम्म आणि अजून काय आले नाही माझ्या व्हिडिओमध्ये. चाळणीला बोराचं लागलेलं आहे हे, बाकी काही नाही दुसरं. आणि आज घरी राहिले काही नाही, दिवसभर मोबाईल बघते. हे बघा ही साईजची कापली गाईस कांद्याची कात, हे कांद्याची पात. <laughs> यांच्यासोबत राहून राहून माझं मेमरी हँग पडायला लागली. ही बघा ही साईज बघा, ही साईज कापतो ना आपण कांद्याची पात. आणि मायांना काही सांगायला तर हा असं करतो का मालिक, असं असतं. पण त्यांना काय माहिती आम्हाला पण किती छोटे छोटे त्रास देत असते म्हणून, असंच कापा तसंच करा. ही साईजची नॉर्मली पात तर क कट करायलाच पाहिजे ना. काय करावं बाबा, इथं आपण चॅनलवर मस्त रेसिपी दाखवतो, हे दाखवतो आणि घरीच आपलं हे नसतं. काय म्हणते न ते, घर की मुर्गी दाल बराबर असं आहे ते. आणि असं वाटतं की हे घरी राहिले की यांना छान छान रेसिपी करून द्यावा, खाऊ घालावा. मोबाईलच देत नाही शूटिंग घ्यायला. आजच सकाळी सकाळी आरू उठलेली नाहीये, मग आरू एक मोबाईल बघती, हे एक मोबाईल बघते, असं चालू असतं यांचं दोघांचं. आणि आता मोबाईल रिकामा दिसला तर आता घेतलाय मी शूटिंगसाठी, नाही तर दिवसभर घरी राहिले की मला मोबाईलच देत नाही.
आता माझी एक कळशी तापायली चुलीवर. फिरायला जातो ना तर रिकामं जायपर्यंत आम्ही काय करतो, एक बॅग घेऊन जातो. तर आम्हाला फिरता फिरता इतके सारे ते गवरे गवसते ना की मग आम्ही घेऊन येतो. त्याचं पाणी ठेवलेलं आहे त्याच्यावरच. मग सकाळी प्राची गेली, तिने हिटरलाच लावलं पाणी. इतक्या सकाळी सकाळी नाही पेटवत, तिथं गाडी पण असती बाहेर. मग ती तिला एक बकेट लावून दिली ती मी, पोळीचा चिवडा बनवून दिला, गेली ती. आता ते दोघं पण कितीला पण जाऊ, आता हे गेले नाही म्हणून तिला केलं नाही असं नाही करत मी कधीच. तिला पण पोळीचा चिवडा का होत नाही देते करून, किंवा तो चिवडा असतो ना तिखटवाला, तो मी घरात नेहमी ठेवते आणि दोन पोळ्या टाकून देते, चिवडा देते किंवा शेंगदाणे चटणी ठेवते. असं काही ना काही राहतच घरात, रिकामं पाठवत नाही मी दोघांना पण कधीच नाही. कांद्याची पात खूप फ्रेश आहे हे बघा, मस्त शेतातली आहे ना. आणि काल तोडून आली आणि आज बनवून चालली. तर अंदाज लावा तुम्ही तिच्या फ्रेशनेसचा काय असेल. लय मस्त पात आहे. तर कशी करावी पात, मुगडाळ टाकूनच बनवावं वाटतं है ना. मी तर तशीच बनवते मुगडाळ टाकून. बघू आमची शेफ काय रेसिपी सांगते आम्हाला. कशी करायची हो प्राजेश पप्पा कांद्याची पात? होय,
हम्म.
कांद्याची पात कशी करायची?
मला माहिती का आता?
तुम्ही तर सांगले होते बारीक बारीक काप म्हणे,
अरे मी म्हणलं बारीक काप्यो.
तर मग मी म्हणलं पुढची रेसिपी बी माहीत असेल तुम्हाला कशी कापायची माहिती आहे. तर त्याला फक्त एकच रेसिपी माहिती आहे, <laughs> ही रेसिपी. चला आता मी कापून घेते, नंतर आपण रेसिपी करताना बोलू डबल. <laughs> हे बघा ताईंनो, बारीकच कापली ना. हे बघा, तुमचे मिस्टर पण असं तुम्हाला स्वयंपाकात ॲडवाईस देत राहते का छोटा मोठा, मला कमेंटमध्ये सांगा. छान कापली ना. चला आता थोडासा आपला हा दुसरा कांदा जो असतो ना, कारण ही नुसती पाहते ना, तर दुसरा कांदा पण थोडं एक दोन कांदे मी कापून घेते याच्यात टाकायला. लसणाची एक हे काढून घेतले गट्टा आणि एवढ्या हिरव्या मिरच्या घेतल्या. इथं कांदा कट करून घेतला. आता शेंगदाणे, मुगाची डाळ असल्यामुळे एवढा गर्दात शेंगदाणे दिसन की नाही दिसन म्हणून शेंगदाणे आता रिजेक्ट करते मी. फक्त मिरची हे ना मिक्सरला काढून घेते, लसूण आणि मिरची. हां, आणि मग जाऊयात बाहेर आणि करूयात रेसिपी. ताईंनो, ते हरभऱ्याची भाजी त्या दिवशी सोनीबाईंनी केली ना, खूप याचं असं एवढ्या बारीक बारीकसुद्धा काड्या काढल्या, नुसतं पानं घेतले, त्या भाजीला टेस्टच नाही लागली मला. ही भाजी ना फक्त याला एक तर धुवावं पण नाही लागत हरभऱ्याच्या भाजीला. आणि रेडीमेड जे खुडा केलेला आहे मी, जे आपलं मिरच्या, शेंगदाणे, लसूण भाजून थोडं आबडधोबड भाजून कुटलं आणि मग परत भाजताना त्यात मीठ टाकून तव्यावर तेल टाकून खालीवर केलेले ते रेडीमेडच यात टाकणार आहे. मीठ थोडं कमी पडन, मीठ वरून एक्स्ट्रा घालन मी याच्यात. आणि हे आपलं पाथीची तयारी. मिरच्या पण काढून झाल्या. टोमॅटो दाखवलं नव्हतं तुम्हाला, टोमॅटो पण घेतलं कट करून. चला आता निघूया रेसिपी बनवायला. ए आरू, उठली का झोपेतून? Good morning, good morning Aaru, good morning. <laughs> Hello guys म्हण, हॅलो गाईज, हॅलो गाईज म्हण ना. ए पिल्लू म्हण ना, म्हण सगळ्यांना हॅलो गाईज म्हण ना, हॅलो गाईज. <laughs> झोपेतून उठल्यावर लेकरं किती भारी दिसते ना. बुरशे जरी असले तरी वाटतं हा किती छान फ्रेश दिसायला असं वाटतं. <laughs> हॅलो गाईज म्हण, हॅलो गाईज, हॅलो गाईज. <laughs> बाउलमध्ये थोडीशीच मुगाची डाळ टाकली, थोडीशीच काऊन टाकली ते पण सांगते. आता ह्या भरणीमध्ये आहे ना मुगाची डाळ इथं उन्हात ठेवली होती. ते बघा आरून याच्यात पाणी टाकलं डाळीमध्ये आणि त्याचं काय हलवणार आहे पाणी टाकलं. हे बाय असं झालं. चांगली चांगली बघून घेतली थोडीशी, थोडी अजून घेते चांगली बघून, थोडी लई कमी होईल ना. डाळ लवकर शिजते म्हणून जास्त काही हे नाही. हे इथं सामग्री आपलं तेल बिल मीठ सगळं आणलं. गेटवर पडदा टाकला नाही तर लेकरं खूप डोकावतात. काल आहे ना मस्त सगळ्यांच्या आंघोळी झाल्यावर दूध ठेवून दिलं दारावर. संध्याकाळी ह्या आले त्यांना चहा बनवून दिली, ते म्हणते चहा खूप छान लागायली. म्हणलं आज आरावर तपलेलं दूध आहे. मग तेल तपलं दाखवतो तुम्हाला. आता कांदा हे टाकून घेते सगळं. तेल तपलं ना तर कांदा टाकते. ते भरणी सेट केला होता मी मोबाईल, पण एक्झॅक्ट कढाईवर कसं हे करावं ते मला नाही लक्षात यायलं. मी हातातच घेतला आता परत.
डोसा बनायचा, थांबा आपली भाजी बनवून दे, मग डोसा बनवून देते आरूला. कांदा चांगला तळला की
कोणती भाजी बनवली तू?
मी ही कांद्याची पात बनवायले. अच्छा हा, कांदा चांगला तळला की हे टाकून देऊ. कढाई चांगली तापल्यामुळं आधी मी पातच घेतली करायला, मग हरभऱ्याची भाजी जागी चिटकून गेली असती कढाईला. ओ ओ बेटा, कांदा जास्त बी काळा नाही करायचा आहे पातीला, बस झाला असाच गुलाबी गुलाबी. तुला आता हे टाकून घेते, हे दोन्ही हिरवी मिरची आणि याचं टोमॅटो, लसण आणि ते
खायचे.
टोमॅटो खायचे मी देते फ्रीजमधून. दारू मांडीवर येऊन बसली, एका हातात मोबाईल, एक इकडं रेसिपी. बघा आता तुम्ही माझी फजिती. अगं बाई हलू नको गं बाई, पडशील माझ्या अंगावर. आमची भांडी याच्यामुळे बी काळे असते बघा. आम्हाला कधी कधी चुलीवर करून खायचा लय इंटरेस्ट येतो, मग ते भांडे काळे होतातच. मग या आरूबाईनी पक्कड आणली, दे बाई इकडं. कढाई वाकडी वाहिली, कारण याला फक्त दोनच विटा आहे, मागून एक विटाचा सपोर्ट कमी आहे त्याला, भिंतीचा सपोर्ट आहे. मस्त हे झालं ना, हे तळलं ना. आरू तू मांडीवर नको बसू यार, मी एक तर भाजी बनवू का तू मांडीवर बसून हे करन. बघा हे आणले आणि लाडू खायला बसले इथे येऊन. चला आता मीठ टाकून घेऊ. हळद असती का याला, मलाच आयडिया नाही येईल आता. चला मीठ तर टाकू. हे मीठ घालून घेतलं याला. हम्म आता मस्त पात टाकून घेऊ. हे शिजून कमीच होईन ती, आता जरी भरपूर दिसत असली हे ना, जशी कमी होईल ना, चिरमटून जाईन अशी.
हम्म.
मम्मी चालली ना मग घरात.
ते कव गहू आहे ना धुवून काढले. आरुनी तापीमध्ये काही समजायलाच नाही.
कधी?
परवा दिवशी पिशवीवर वाळत टाकले होते, त्याला असं थोडं खाली थोडं किडे होते तर तिने त्याच्यावरच येऊन सू केली. मग काल धुवून काढले.
हे हलवून घेते मस्त. तुम्ही नुसते म्हणते शूटिंगमध्ये यायचं, आपण संध्याकाळी मस्त याच्यावर बट्ट्या करू. गावऱ्या आणल्यात ना मी गावऱ्यावर, आणि गच्चीवर ब्लॉग बनवू, गच्चीवर करू. करायचं का?
हो.
मला मस्त वाटतं हे घरी असल्याने एक एक रेसिपी करावं आणि यांना खाऊ पण घालावं. पण हे जे ज्या मोबाईलने शूटिंग घेते ते मोबाईलच देत नाही मला, दिवसभर मोबाईल बघते, त्याच्यामुळं माझं राहून जातं शूटिंग. मग कढाई हलवली एका हाताने, <laughs> चला मोबाईल खाली ठेवून चांगला हलवून घेते त्याला एकदा, आणि मुगाची डाळ पण टाकून घेते त्याच्यात. असं दिसायला ना वेगळं वेगळं, त्याच्यावरून मला फील यायला की कूट पाहिजे याच्यात. आता कूट आणून टाकते मी त्याच्यात, तेव्हा छान लागणार ते. असं थोडं ना असं हे बघा ना चमच्यात वेगळं वेगळी दिसायली ना, असं वाटायला की हे मिक्स नाही झालं छान. कूट आणून टाकतेस त्याच्यात, याच्यात कूट टाकलं आता. हे म्हणते थोडीशी झाली मला पुरली बस झाली म्हणे, फक्त <laughs> थोडंसं पाणी घालते ह्याच्यात. मला कचर कचर वाटायली, कचर कचर वाटायली.
काऊ नाही रे. हा रेडी का? आज हा हा तशीच लागणार ती.
पाणी नको टाकू, शिजन ना पाण्याने.
नाही रे, काही करते का?
हे बघा आमचे असे शेप आहे. मग आडवाई सांगत राहते.
गदगद होऊन गदगद होऊन जाईल ती.
आणि ते पाणी थंड झालं, त्याला गप्पा करत बसले सोनीबाईला आणि त्याला यारला आंघोळीला टाकून. माझं एक काम नाही आवरत का? मला कोणी मदत करत नाही गाईच कामामध्ये, मी एकटी ताणत असते या घरामध्ये.
आता बाकी होतील तिला.
बाकी आहे खाली चिटका लागलं ते झालं, ते आज कवर होईल.
मग.
बाबा भाजी फायनली कशी दिसती, टेम्पटिंग ना. यांनी आपली कांद्याची पात खायला सगळ्या आल्यावर तुम्हाला पुरण का म्हणा है ना. छान झाली ना, पण लय मस्त दिसती खायला तर छानच असणार.
छान झाली का?
चला आरोबाईची तोस आणली इथं. आरोबाईची चहा पण गरम झाली मस्त. आरोबाईला चहा देते एकदा, भूक लागली तिला, चहा तोस खायचा. तापलं थोडंसंच टाकलं, चुलीवरच्या स्वयंपाकाला जास्त तेलाची पण आवश्यकता नसते. तर आपली ही भाजी टाकून घेऊ. मीठ आणि खुडा बस एवढंच घातलं. आता झाली ही पण भाजी. आता एका हाताने पीठ मळायली मी, झाली ना छान. चला आता काढून घेऊ ही पण.
आता कणिक मळायला घेतलं. <laughs> आता याच्यानंतर व्हिडिओ बनवणं माझ्यासाठी तरी पॉसिबल नाहीये, कारण आता आंघोळ, आरुबाईची, अजून पसारा आवरायचा आहे, भांडी कुंडे पण व्हायला याच्यात मारावं ना. राजेश पप्पा ते फुकणी द्या पलीकडली माझ्याकडं, तर त्याच्यामुळे होणार नाही. आता कणिक मळून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल आपले चुलीवर भाजी बनवलेला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय
धन्यवाद, बाय बाय.
काय द्यायचं?